नमस्कार, मी वर्षा नलवडे आणि आपण बघत आहात N D T V Marathi. मी सध्या आली आहे भुलेश्वर या मार्केटमध्ये. मुंबईतलं प्रसिद्ध असं मार्केट आहे. फक्त मुंबई आणि आसपासूनच नाही तर अवघ्या राज्यभरातून आणि गुजरातमधून देखील तसेच इतर राज्यातून देखील इथे सगळे शॉपिंगसाठी येत असतात. भुलेश्वर मार्केट हे प्रसिद्ध आहे पहिल्यापासूनच. इथे नवरात्रोत्सवाची अगदी छान शॉपिंग तुम्हाला करायला मिळू शकते. पन्नास रुपयांपासून ते हजार रुपयांपर्यंत तुमची शॉपिंग इथे कंप्लीट होऊ शकते बरं का. मग ती एक हातातली अंगठी असेल किंवा मग मेहंदीचा कोन असेल, या मेहंदीच्या कोनापासून ते तुमच्या अ, घागरा चोळी असते तिथपर्यंतचा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भुलेश्वर मार्केटमध्ये अगदी कमी किमतीत मिळू शकतात. हा, जर का तुमच्याकडे बार्गेनिंग पॉवर असेल तरच या गोष्टी होऊ शकतात बरं का. कारण इथे जरी तुम्हाला हजार रुपये किंमत सांगितली तरी तुमच्याकडे जर का बार्गेनिंग पॉवर असेल, भाव कमी करण्याची एक कला असेल तर तुम्ही ती गोष्ट पाचशे रुपयांपर्यंत देखील घेऊ शकता. हीच कला आपण इथे आज आजमावणार आहोत आणि आपण बघणार आहोत नेमकी प्रत्येक गोष्टीचे काय काय भाव आहेत. तुमच्यापर्यंत हे सगळे भाव पोहोचवायचे आहेत जेणेकरून तुम्ही देखील इथे याल आणि ही शॉपिंग कराल. चला तर मग आपण सफर करूयात भुलेश्वर मार्केटची. आता मी सध्या भुलेश्वर मार्केटमध्ये आहे आणि मी या शॉपपर्यंत पोहोचले. इथे जर बघितलं आपण तर सगळ्या प्रकारचे व्हरायटीचे ड्रेस बघायला मिळतात. नवरात्रीमध्ये हे ड्रेस घालू शकता, शिवाय इतर फंक्शनला देखील तुम्ही हे ड्रेस घालू शकता. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात ड्रेसची नेमकी काय प्राइस आहे. दादा, याची काय प्राइस आहे? या तुझे दाखवतो ड्रेस.
हा बावीसशे वाला आहे ताई, घागरा आणि ब्लाऊज येईल, नऊ मीटर घेर मध्ये फुल स्टिच आहे.
बरं, तो दाखव, त्याची काय प्राइस आहे?
हा आहे दोन हजार वाला आहे. याच्यात तुम्हाला घागरा आणि ब्लाऊज दोघी भेटेल, नाईन मीटर फ्लेअर मध्ये आहे, चेन नाडा सगळं लावलेला आहे आणि रेडी व्हरायटी एकदम रिअल मिरर वर्क मध्ये आहे.
आपण बघू शकतोय सगळी त्यांनी व्हरायटी दाखवतात. ते वेगवेगळे कलर आहे त्या घागऱ्यांमध्ये. पिवळा कलर असेल, गुलाबी कलर असेल, निळा कलर आणि अत्यंत असे अ, चांगले हे घागरे आहेत. बरं, हे घागरे फक्त तुम्ही नवरात्रीतच नाही तर अ, प्रत्येक वेळी यूज करू शकता. इतर कोणते फंक्शन्स असतील त्या ठिकाणी देखील तुम्ही हे सगळे घागरे यूज करू शकता. या अ, जर का कपडे असतील तर त्या कपड्यांवरती मॅचिंग अशी मोजडी इथे बघायला मिळते. काय प्राइस आहे दादा या मोजडीची आणि काय खासियत आहे याची?
ये थ्री हंड्रेड हंड्रेड का है, ये पटियाला से आती है और ये यहाँ की है टू फिफ्टी रुपीज़. ये खासियत क्या है, सो के लिए पहनते हैं, मोजड़ी है, नाम से चलती है.
आणि खास करून नवरात्रीतले जे कपडे असतात त्यावरती या सगळ्या मोजडी जाऊ शकतात. अत्यंत छान आणि अ, रेखीव असं काम केलेलं या सगळ्या मोजडी चप्पल आहेत.
तर इथे आपण बघू शकतो लहान मुलांपासून चिमुकल्यांपासून ते मोठ्यांपर्यंतचे सगळे अ, घागरे आणि चोळी इथे आहेत. आपण या काकांकडून जाणून घेऊयात. काका, कधीपासून हे दुकान आहे इथे?
हे पंचवीस वर्षाच्या वर जास्त झालेलं आहे या दुकानाला. घागरेचे तुम्हाला ज- हे तीन चार महिन्यापासून तर तुम्हाला फुल लेडीज पर्यंत साईज भेटणार. लेडीजचं तुम्हाला सहा महिन्या तीन महिन्यापासून तर फुल लेडीज जेंट्स लेडीज पर्यंत तुम्हाला घागरे निसते किंवा निसते स्कर्ट, निसते टॉप किंवा फुल घागरे किंवा फुल सिंगल घागरे सगळे असे वेगवेगळे भेटणार. हे सगळे घागरे लावलेले आहेत हे बघा. आणि धोती आहे निसती धोती स्टाईल आणि हे निसते टॉप फॅन्सी, हे जॅकेट निसते अलग अलग, निसती कुर्तिया आणि दुपट्टे आहेत. पुरुषांचं जे जॅकेट आहेत मोठ्याला जेंट्स, हा हे तुम्हाला ना सा सातशे साडेसातशे आठशे पर्यंत जसे पाहिजे तसं तुम्हाला भेटणार.
तर अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि सातशे आठशे रुपयांपर्यंत इथे सगळे तुम्हाला लहान मुलं असतील, पुरुषांसाठी जॅकेट असतील किंवा मग अ, महिलांसाठी कुर्ता असेल, जॅकेट असेल, सगळे इथं तुम्हाला मिळू शकतंय. भुलेश्वर मार्केटमध्ये आतापर्यंत आपण अ, घागरा चोळी बघितली, ज्वेलरी बघितली, मोजडी बघितली. मात्र या सगळ्यानंतर अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे गजरा असेल, फुलं असतील आणि यासोबतच मेहंदीचा कोन. मेहंदी सगळ्याच महिलांना आवडत असते आणि इथे मेहंदीचे कोन असतील, शिवाय अ, खरे आणि खोटे गजरे देखील आहेत. खरे गजरे इथे अत्यंत चांगल्या आणि नाजूक पद्धतीने बनवण्यात आलेत आणि खोटे गजरे आहेत जे तुम्हाला वाटणार पण नाहीत की ते खोटे, ते पण खऱ्यासारखेच दिसतात. ते वॉशेबल आहेत, तुम्ही वॉश करून पुन्हा पुन्हा ते वापरू शकता. तर सहा महिन्यांच्या बाळापासून ते तुम्ही अ, अगदी मोठ्यांपर्यंतचे सगळे ड्रेस इथे या शॉपमध्ये विकायला आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात लहान मुलांच्या कपड्यांची प्राइस काय आहे. वेगवेगळे डिझाईन आहेत, कलरफुल जॅकेट्स आहेत, शिवाय धोती देखील आहे. भाई क्या प्राइस है इसकी? छोटे बच्चे की उसकी?
हाँ, ढाई सौ रुपये मैडम, ढाई सौ रुपये. ये लो मैडम.
तर अडीचशे रुपयांना हे लहान मुलांचे ड्रेसेस आहेत. इथे जॅकेट मिळतं तुम्हाला यावरती. शिवाय मोठ्यांसाठी पण हे ड्रेस आहेत, खूप छान आहेत हे सगळेच ड्रेस आणि सगळे इथे शॉपिंग करतायत.
या सगळ्या अंगठ्या आहेत. या अंगठ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन आहे. राधाकृष्ण असतील किंवा मग मोराचं पान असेल, ऑक्सिडाइज ज्वेलरी आहेत या सगळ्या. आणि ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये खूप छान छान अ, इथे रिंग्स आपल्याला बघायला मिळतात. गोल्डन रिंग आहेतच, त्याशिवाय ऑक्सिडाइज ज्वेलरी देखील आहे. हे आहे चोकर. याची प्राइस आहे दोनशे पन्नास पासून ते अ, तुम्हाला सहाशे रुपयांपर्यंत वेगवेगळे चोकर इथे मिळू शकतात. मोत्याचे आहे, शिवाय ऑक्सिडाइज देखील आहेत. बाजूबंद आहेत. बाजूबंदांमधून आपण बघतोय. जर आपण एखादा स्कर्ट घेतला तर त्या स्कर्ट वरती घालण्यासाठी ब्लाऊज आपल्याला इथे आहेत. रेडीमेड हे ब्लाऊज आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि अत्यंत छान असं या ब्लाऊज मध्ये सगळं काम करण्यात आलं आहे. ब्लाऊज खूप छान पद्धतीने आकर्षक असे बनवण्यात आलेत. आपण बघू शकतो रंगीबेरंगी हे सगळे ब्लाऊज आहेत.
छह सौ का है, बारह सौ का है. ये देखो, ये बारह सौ वाला है, ये पंद्रह सौ वाला है. इधर लहंगा मिलेगा आपको सात सौ, आठ सौ और पंद्रह सेट के साथ आएगा पंद्रह सौ, सोलह सौ, अठारह सौ.
आम्ही प्रत्येक वर्षी येतो <laughs> आणि इथेच येतो.
कुठून येता तुम्ही इथे?
चेंबूर आणि गोरेगाव.
माहेर वाटतं चेंबूर.
येस.
तर आपण बघू शकतोय इथे सगळ्या लेडीज मंडळी आल्या आहेत आणि इथे लहान चिमुकल्यांना घेऊन देखील सगळे इथे आले आहेत आणि शॉपिंग करतायत.
Navratri का इधर से हर साल लेके जाते हैं हम लोग, लेकिन बहुत अच्छा है.
क्या क्या लिया आपने?
हमने चनिया लिया, ब्लाउज लिया.
कितने साल से आते हो यहाँ पे शॉपिंग करने?
साल से इधर आते हैं, हर साल लेके जाते हैं इधर से.
काय काय घेतलात?
अं, माझ्याकडे देवी आहे दोन फुटाची. तिच्या तिथं वस्त्र घ्यायचे असतात मला, ज्वेलरी घ्यायची असते, ते मी घेतलंय त्या- तिथून यश क्रिएशनमधून.
बरं, देवी बसते सांगता, मग तुमच्याकडे हळदी कुंकू पण असेल, मग हळदी कुंकवासाठी काही साहित्य वगैरे घेतलं तिथून?
नाही, ह- हळदी कुंकूसाठी मला कम जवळजवळ ऐंशी ते न- हम- शंभर लेडीज असतात माझ्याकडे दर वर्षाला, तर त्यांचं साहित्य घ्यायचं आहे मला, कानातले किंवा ग- गळ्यातलं, हातातलं, असं काय काय घेत असते, दरवर्षी देत असते मी.
त्यांच्या घरी देवी बसते ते देखील इथे येतात आणि देवी साहित्य, देवीसाठीचं जे साहित्य आहे ते घेऊन जातात. इथे आपल्याला बघायला मिळत आहेत देवीसाठी ज्या चुनऱ्या लागतात त्या इथे आहेत. लहानातल्या लहानापासून त्या अगदी मोठ्या चुनऱ्या इथे बघायला मिळतात. हे Navratri स्पेशल बँगल्स आहेत. दादा, काय प्राइस आहे याची?
प्राइस काय बँगल्सची?
पाँच सौ, आठ सौ, हजार, बारह सौ, सौ रुपये से स्टार्ट है, जैसा चाहिए वैसा मिलेगा.
जरा सैंपल बताओ ना.
ये सब सैंपल है, यहाँ से देख लीजिए. ये आएगा फाइव हंड्रेड का.
हम लोग दुल्हन सेट लिया, बांगड़ी लिया, सब लिया है.
चलो बहन, दो आठ का किधर गए दीदी?
सब लिया है, देखो, सौ सौ रुपये का लिया.
शॉपिंग किया हमने तो.
तर या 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 सगळ्या बांगड्या आहेत त्या फक्त शंभर रुपयात तुम्हाला मिळू शकतात. ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे, ऑक्सिडाइज बांगड्या आहेत, त्या देखील तुम्हाला इथे शंभर रुपयाला मिळू शकतात. आणि या रंगीबेरंगी बांगड्या आहेत त्या देखील तुम्हाला अगदी शंभर रुपयांमध्ये मिळतील. तर आपण बघू शकतो एकशे पन्नास पासून ते सहाशे रुपयांपर्यंत इथे ज्वेलरी दाखवली जाते. खूप छान छान अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी या दुकानात बघायला मिळते. शिवाय कवड्यांची देखील माळ आहे. कवड्यांचं देखील खास आकर्षण आहे या नवरात्रोत्सवात, कारण अनेक अ, ठिकाणी बँगल्स असतील किंवा मग गळ्यातला काही अ, ज्वेलरी असेल ती कवड्यांच्या माळेने बनवलेली आहे. स्टार्टिंग क्या है?
स्टार्टिंग मेरा फिफ्टी रुपीज स्टार्टिंग है.
थोड़ा बताओ ना, थोड़ा कौन सा फिफ्टी रुपीज वाला है, थोड़ा ऐसा ऊपर ऊपर ही बताओ.
फिफ्टी रुपीज इयरिंग का है. देखो, ये ऐसे हमारे pass fifty rupees earring से है, हंड्रेड रुपीज है, ऐसे स्टार्टिंग है, टू फिफ्टी तक भी है. ऐसे हमारे पास झुमके हैं, देखो ये ऐसे ऐसे टू फिफ्टी टू फिफ्टी है ऐसा हमारे पास झुमके है.
लास्ट प्राइस
और गले के हैं हमारे पास हंड्रेड रुपीज स्टार्टिंग है.
लास्ट प्राइस क्या? लास्ट मतलब एकदम महंगा.
महंगा साढ़े छः सौ, साढ़े सात सौ रुपया गले का तो है.
नवरात्रोत्सवात जर का तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथे या, तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी मिळतील. फक्त भाव करता आले पाहिजेत, कारण जर का पाचशेची एखादी गोष्ट असेल तर ती तुम्हाला शंभर दीडशे रुपयांपर्यंत पण मिळू शकते. फक्त तुम्हाला भाव करता आला पाहिजे, भाव हा कमी करता आला पाहिजे, ते टॅलेंट तुमच्यामध्ये असायला हवं. हा आहे कमरपट्टा. नवरात्रोत्सवात जेव्हा आपण अ, घागरा चोळी घालतो तेव्हा कमरपट्टा देखील लावला जातो आणि तो खूप आकर्षक असा दिसत असतो कमरेला. भाई, क्या प्राइस है कमरपट्टे की?
टू हंड्रेड का है.
स्टार्टिंग
ये स्टार्टिंग हंड्रेड से.
सो शंभर रुपयांपासून हा देखील कमरपट्टा आपल्याला बघायला मिळतोय. तीनशे चारशे रुपयांपर्यंत आहे तिथे कमरपट्टे.
सो अशा प्रकारे आपण भुलेश्वर मार्केटमधली सगळी माहिती जाणून घेतली आहे. तुम्हाला किती रुपयांमध्ये कोणती गोष्ट मिळू शकते या संदर्भातली प्रत्येक माहिती आपण जाणून घेतली आहे. अगदी लहानातली लहान अ, अ, अंगठी असेल किंवा मग मेहंदीचा कोन असेल, फुलं असतील, या सगळ्या गोष्टींसंदर्भात आपण सगळ्यांकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. नेमके भाव काय आहेत, दर काय आहेत हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान असं भुलेश्वर मार्केट आहे. तुम्हाला जर का बार्गेनिंग करता येत असेल तर नक्की या. सी एस टी पासून अवघ्या काही अंतरावरतीच आहे. तुम्ही गुगलवरती जर का सर्च केलं तर तुम्हाला तिथे देखील भुलेश्वर मार्केट हे अ, मिळू शकतं आणि तुम्ही गुगलच्या थ्रू देखील इथे येऊ शकता. अशाच धमाकेदार व्हिडिओजसाठी N D T V Marathi नक्की पहा आणि यासोबतच N D T V मराठीला यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा.